पूरन आणि नूर अहमदला दिला मोठा धक्का. भारताच्या या खेळाडूंनी घेतली ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप. गुजरातच्या विजयाने सर्व समीकरण बदललेले आहे. ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप कोणत्या भारतीयांनी त्याच्यावर वर्चस्व दाखवले आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जवळजवळ निम्मे IPL संपत आली आहे. निम्मे IPL संपत आली असताना आतापर्यंत निकोलस पूरन याचे ऑरेंज कॅपवरती वर्चस्व होते, तर साई सुदर्शनने निकोलस पुरनला मागे टाकलेले आहे. काल साई सुदर्शनने शानदार खेळ केले आणि निकोलस पुरनला त्याने मागे टाकले आहे. तर साई सुदर्शन ऑरेंज कॅपमध्ये पहिल्या क्रमांकावरती पोहोचलेला आहे. साई सुदर्शनने 8 मॅचमध्ये 417 धावा बनवलेल्या आहेत. तर निकोलस पुरनच्या 8 मॅचमध्ये 368 धावा आहेत. तर साई सुदर्शन निकोलस पुरनला मागे टाकलेला आहे. निकोलस पुरनला मोठा धक्का दिलेला आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरती जॉस बटलर आहे. जॉस बटलरने 8 मॅचमध्ये 356 धावा बनवलेल्या आहेत. चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादवने 8 मॅचमध्ये 333 धावा बनवलेल्या आहेत. तर पाचव्या क्रमांकावरती आहे विराट कोहली. विराट कोहलीनेही 8 मॅचमध्ये 322 धावा बनवलेल्या आहेत. काल शुभमन गिलने देखील 90 धावांची खेळी केली. तर शुभमन गिल ऑरेंज कॅपच्या लिस्टमध्ये सातव्या क्रमांकावरती आहे. तर साई सुदर्शनने निकोलस पुरनचा पाठलाग करून निकोलस पुरनला मागे टाकलेले आहे. तर पर्पल कॅपमध्ये आतापर्यंत नूर अहमद हा पहिल्या स्थानावरती होता. अहमदला मागील दोन मॅचमध्ये विकेट मिळालेला नाही. तर नूर अहमदचे 8 मॅचमध्ये 12 विकेट होत्या. तर प्रसिद्ध कृष्णाने 8 मॅचमध्ये 16 विकेट्स घेऊन पहिला क्रमांक पटकावलेला आहे. तर कुलदीप यादव दुसऱ्या क्रमांकावरती आहे. कुलदीप यादवने 7 मॅचमध्ये 12 विकेट्स पटकावलेल्या आहेत. तर नूर अहमद तिसऱ्या क्रमांकावरती 8 मॅचमध्ये 12. तर साई किशोर चौथ्या क्रमांकावरती 8 मॅचमध्ये 12 विकेट्स. हॅझलवूडनेही 8 मॅचमध्ये 12 विकेट्स घेऊन हॅझलवूड पाचव्या क्रमांकावरती आहे. तर प्रसिद्ध कृष्णाने नूर अहमदला पर्पल कॅपच्या लिस्टमध्ये मागे टाकलेले आहे. तर साई सुदर्शन निकोलस पुरनला मागे टाकलेले आहे. गुजरात टायटन्सकडे सध्या ऑरेंज कॅप आहे. गुजरात टायटन्सकडे सध्या पर्पल कॅप देखील आहे आणि गुजरात टायटन्स पॉईंट टेबलच्या पहिल्या स्थानावरती देखील आहेत. गुजरात टायटन्सचे या IPLमध्ये वर्चस्व सुरू आहे. तर निकोलस पूरन पुढील मॅचमध्ये साई सुदर्शनचा ऑरेंज कॅप साई सुदर्शन कोण घेईल का? आपण असं काय आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.